जय शिवराय सर्वांना. महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजांची भूमी. अनेक महापुरुष इथे घडून गेले की ज्यांचं चारित्र्य हे अगदी हिऱ्यासारखं चकाकणारं होतं की अगदी सगळ्या जगाने त्यांचा हेवा केला. परंतु ह्याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आज आपल्याला सर्रासपणे अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला, तिचा खून केला, एखाद्या 80-85 वर्षाच्या म्हाताऱ्या आजीवर बलात्कार केला, तिचा खून केला, ह्या घटना ऐकायला येत आहे. ह्या घटना अशा आहे की अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आणि माणूस हा किती किळसवाना प्राणी झालेला आहे की अक्षरशः जनावर सुद्धा लाजेल. भयंकर. या सगळ्यांचा परिणाम समाजावर एवढा होत आहे. सामाजिक सलोखा नष्ट होत चाललेला आहे, सामाजिक बांधिलकी ढासळत चाललेली आहे. एक सुजाण नागरिक म्हणून, एक सुशक्तित आपण नागरिक म्हणून एक कर्तव्य आपण छान पार पाडू शकतो. आपल्या मुलींवरती आपण कुठली शॉर्ट कपडे घालून अश्लील सीन करणाऱ्या हिरोईनपेक्षा, मॉडेलपेक्षा आपल्या मुलींवर आपण कणखर, तेजस्वी, शूरवीर ज्या स्त्रिया घडून गेल्या, लढवय्या राजमाता जिजाऊ, महाराणी ताराबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशा स्त्रियांची संस्कार करण्याची वेळ आज आपल्या मुलींवर आलेली आहे. कारण ह्या स्त्रिया अशा काळात घडून गेल्या ज्या काळात स्त्री फक्त चूल आणि मूल यापुरती मर्यादित होती. त्या काळामध्ये ज्या सामाजिक रूढी होत्या, काही परंपरा होत्या, त्या सगळ्यांना जुगारून या स्त्रियांनी असा इतिहास रचलेला आहे, रक्तरंजित आणि अगदी डोळ्यात रक्त उतरवणारा, अंगातलं रक्त सळसळ करणारा, की तो इतिहास आज जरी आपण वाचला तरी आपल्या अंगावर काटा येतो. आपल्या मुलीला काय कुठला गाव, कुठला तालुका, जिल्हा, राज्य सुरक्षित करायचं नाहीये, तिला फक्त स्वतःला सुरक्षित राहायचं आहे. त्यासाठी तिला इतर तुम्ही जे क्लासेस लावून देता त्या क्लासेस सोबत तिला मैदानी खेळामध्ये जसं की तलवारबाजी, लाठी चालवणे आणि कराटे यामध्ये तिला पारंगत करा. आणि कोणाची शिकार होण्याआधी आपल्या मुलीला आपण वाघीण बनवा, जेणेकरून समाजामध्ये जे पिसाटलेले आहे, जे व्यसनांच्या वासनांच्या आहारी गेलेले मोकाट जनावर आहे, ते तिच्यावर तुटून पडायच्या आधीच त्या पिसाटलेल्या कुत्र्यांना तुमच्या मुलीने फाडून टाकलं पाहिजे. अशी तिला वाघीण बनवा, कारण ते आज काळाची गरज आहे. पोलीस जरी असलं, प्रशासन जरी असलं, तरी पोलीस काय तुमच्या घराच्या बाहेर, तुमच्या गल्लीत तुमच्या मुलीच्या मागे 24 तास उभे राहू शकत नाही. त्यावेळेस काहीतरी जर अपरित घडलं, पश्चाताप करण्यापेक्षा आजच जर आपण प्रिपेअर होऊन आपल्या मुलींना जर आपण संस्कार आणि मैदानी खेळांचं प्रशिक्षण दिलं तर त्या स्वतःचं स्वतः संरक्षण करतील आणि त्यांचं जीवन आणि त्यांचं चरित्र या सुरक्षित ठेवतील. म्हणून प्रत्येक घरातील महिलेने तर हा नक्की विचार करा, आईने वगैरे, कारण आज प्रत्येक घरामध्ये 10वी 12वी ग्रॅज्युएशन शिकलेल्या महिला आहे. त्यांनी ह्या ज्या लढवय्या स्त्रिया आहे यांचं जीवनचरित्र आपल्या घरामध्ये आणून ठेवा. आपल्या ज्या मुलींवर आपण संस्कार करत आहे ते हे असे संस्कार करा की जेणेकरून आपल्या मुली समाजामध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व घडतील आणि त्या कोणाची शिकार होणार नाही. आज आयुष्यामध्ये उच्च शिक्षण जेवढं गरजेचं आहे त्यापेक्षा काही पट उच्चतम संस्कार सुद्धा गरजेचे आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आज कितीतरी शिकलेले मुलं मुली आहेत ते अगदी त्यांचं वय नसतानाही अशा व्यसनांच्या आहारी गेलेले असतात की आपल्यासारख्यांना बघवत नाही. म्हणून कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचं एक सुंदर वाक्य आहे, त्याची आठवण होते, संस्कारापुढे बुद्धीचा पराजय. तुमचा मुलगा मुलगी कितीही छान टॉपच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकले, परंतु त्यांच्यावर जे संस्कार व्हायला पाहिजे ते जर झाले नाही तर कुठल्या तरी ते व्यसनांच्या वासनांच्या आहारी जाऊन त्यांचं आयुष्य आहे ते अनस्टेबल आणि उद्ध्वस्त करून घेतात. हे न होण्यासाठी पालकांनीही प्रिपेअर राहायला पाहिजे आणि आपल्या मुलांचे जे आपण इतर लाड करत आहे त्या लाडासोबतच या अशा काही गोष्टी आहे त्या जर त्यांना दिल्या तर नक्कीच त्यांचंही जीवन सुरक्षित राहील आणि आपली जी फॅमिली आहे, जे कुटुंब आहे ते सुद्धा सुरक्षित राहील. कारण एखाद्या कुठल्या मुलीवर जर बलात्कार झाला तर तिचंच नाही तर पूर्ण कुटुंबाचं जे आयुष्य आहे, जीवन आहे ते उद्ध्वस्त होऊन जातं, हे आपण समाजात बघितलेलं आहे.
तेव्हा नक्की विचार करा, कारण इतिहास हा फक्त ऐकण्यासाठी नसतो. इतिहासात अशा काही घटना घडलेल्या असतात ज्या घटनांमधून ते जे विचार आहेत, ते जे संस्कार आहे ते आपण घेऊन एक आदर्श व्यक्ती जगू शकतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि खरंच हे खूप छान गिफ्ट ठरेल तुमच्या मुला मुलींना तुम्ही जर हे दिलं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. परत तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.